तर हाय, नमस्कार सगळ्यांना. आपण मस्तपैकी कच्च्या मसाल्यामध्ये आज चवळीच्या शेंगा बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी काय काय घेतले मी तुम्हाला ते दाखवते. आता सगळ्यात पहिले वाटणामध्ये काय काय घेतलेलं आहे तर तर बघा, वाटणामध्ये हिरवी मिरची घेतली, कोथिंबीर, लसूण आहे, कच्चे शेंगदाणे घेतलेत मूठभर आणि थोडेसे धने घेतलेत आणि आपल्याला लागणारी हळद आणि मीठ <coughs> चवीनुसार. तर हे जे वाटण आहे आपल्याला कच्चं काढून घ्यायचं आहे सगळ्यात पहिले. तर मी वाटण काढून घेते मिक्सरमध्ये हे करून. हिरवी मिरची घेतलेली आहे, थोडीशी कोथिंबीर मस्तपैकी छान अशी धुवून घेतली आणि लसूण आणि याच्यामध्ये धने घालायचे सगळ्यात पहिले आणि हे फिरवायचं आधी, नंतर शेंगदाणे घालायचे आपल्याला त्याच्यामध्ये. तर बघा, धने घालून घेते याच्यामध्ये मी आणि चवीनुसार मीठ आणि हळद पण याच्यामध्ये टाकायची आपल्याला वाटण काढतानाच. शेंगदाणे साईडला ठेवून घेते, कारण हे वाटण बारीक काढल्याच्या नंतर आपल्याला शेंगदाणे घालायचे त्याच्यामध्ये. तर आपण याच्यात घालून घेऊ थोडीशी हळद, कारण वाटणातच हळद घालायची आपल्याला. ह्या अर्धा चम्मच हळद आणि चवीनुसार मीठ. मस्त लागते बघा चवळीच्या शेंगाची भाजी बनवायची कच्च्या मसाल्यामध्ये शेंगदाणे घालून. आता आपण हे थोडं पाणी घालून, थोडं थोडं पाणी घालून फिरून घेणार आहे. तर आता आपण याला मस्तपैकी छान थोडं मिक्सरला आणि नंतर शेंगदाणे वाटायचे त्याच्यामध्येच आपल्याला कच्चे. तर पहिले मी मिक्सरला फिरून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. तर हे बघा, चवळीच्या शेंगा भिजत ठेवलेल्या आहेत मी एका साईडला आणि कच्च्या शेंगाच आपल्याला म्हणजे न शिजवताच वाटणामध्ये घालायच्यात भाजीला. आता मिक्सरमध्ये मी मसाला काढून घेते तोपर्यंत.
आधी आपल्याला हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर, धणे आणि मीठ आणि हळद चवीनुसार हे वाटून घ्यायचं सगळ्यात पहिले, कारण शेंगदाण्यासोबत निघत नाही ते. तर हे बघा, भिजत ठेवलेल्या आहेत मी शेंगा मस्त छान अशा कट करून असं वाटण काढायचं आहे. आता आपण याच्यामध्ये शेंगदाणे घालून घेऊ. तर ह्या प्रकारे जर धणे निघाले तर ते वाटण बारीक निघतंय, नाहीतर शेंगदाणे आधीच टाकले ना तर वाटण निघत नाही व्यवस्थित पाहिजे तसं. आता शेंगदाणे घालून आपण त्याला मस्तपैकी छान असं याचं वाटण काढून घेणार आहेत कच्चंच, थोडं थोडं पाणी घालून. तर व्हिडिओ जर आवडत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि स्क्रीनवर दोन टॅप करा म्हणजे लाईक होईल. तर बघा शेंगा मस्तपैकी छान मिठाच्या पाण्यामध्ये ठेवलेल्या आहेत आपण, तोपर्यंत वाटण काढून घेते याचं मी. तर बघा आपल्याला ह्या प्रकारे वाटण काढायचं, वाटण दाखवते मी तुम्हाला. मस्तपैकी हिरवं वाटण काढून घेतलंय. तर आपण फोडणी द्यायला चालू करू, देणार आहेत आपण. तर फोडणीसाठी मी कढई गरम करायला ठेवली होती, दाखवते तुम्हाला. तर बघा मस्त कढई गरम करायला ठेवली आणि त्यात तेल घालून घेतलेले. तर बघा तर तेल पण मस्त छान असं गरम झाले. आता आपण याच्यामध्ये फोडणीला घेणार आहेत. तर सगळ्यात पहिले आपल्याला थोडीशी मोहरी घालायची फोडणीसाठी. हे बघा अर्धा चमच मी मोहरी घालून घेते याच्यामध्ये. आणि शेंगा आपल्याला न शिजवताच घालायच्यात भाजीमध्ये, कारण अशा जरी शेंगा शिजवून घेतल्या ना भाजीत तर मस्त लागतात खायला, चव पूर्णपणे त्याच्यात चव उतरली जाते शेंगाची. मग मस्त फोडणीला तर आपण मोहरी तर तळल्याच्या नंतर आपल्याला हे जे वाटण काढलं होतं ते घालायचं त्याच्यामध्ये. तर व्हिडिओ जर आवडत असेल तर स्क्रीनवर दोनदा टॅप करा म्हणजे लाईक होईल, आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करा कसे वाटतात माझे व्हिडिओ म्हणून. तर मोहरी तर तळली, आता आपण याच्यामध्ये हे जे वाटण काढलं होतं कच्चं ते घालून घेऊ आणि थोडा कमी गॅस करायचा आहे आणि छान असं फ्राय होईल ते पण. त्याला मस्तपैकी छान असं वाटण घातलंय आणि कमी गॅसवरती आपण त्याला आता वाटणाला हे करून घेऊ, फ्राय करून घेणार आहे.
मस्त लागतं का अशी भाजी खायला चवळीच्या शेंगा. आणि चवळीच्या शेंगा काळ्या मसाल्यात पण छान लागतात आणि कच्च्या मसाल्यामध्ये पण मस्त लागतात खायला. हे बघा, मस्त तेल येईपर्यंत आपल्याला याचं वाटण फ्राय करून घ्यायचं आहे. अगदी छान अशी चवळीच्या शेंगाची भाजी होणार आहे मस्तपैकी. तर चवळीच्या शेंगाची भाजी कोणाकोणाला आवडते कमेंटमध्ये सांगा नक्की पटकन. आणि व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत मस्तपैकी आपलं वाटण फ्राय होतंय. वाटण लागलं बघा तेल मस्त छान असं तेल सुटलं याला की आपल्याला याच्यामध्ये <clears throat> टमॅटो घालून घ्यायचा एक. तर मी अर्धा टमॅटो कट करून ठेवला होता. तर हे बघा त्यातल्या सगळ्या बिया काढून घेतल्यात, मधला जे भाग असतो ते पूर्ण काढून घेतलाय आणि टमॅटो स्वच्छपैकी मस्त धुवून कट करून ठेवला होता, तो घालून घेते आता. मस्तपैकी हा मिक्स करून घेऊ आपण त्याला. आणि वाटण तुम्ही जेवढं कमी गॅसवरती फ्राय करता तेवढी भाजी चवीला मस्त लागते बरं का. त्याच्यामुळे थोडं कमी गॅसवरती वाटण एकदम मस्त कच्चं वाटण असल्यामुळे थोडं जास्त वेळ लागतो त्याला फ्राय व्हायला. तीन चार माणसाची, चार माणसाची, तीन चार माणसाची नाही, चार माणसाची भाजी बनवते मी. तर वाटण तुम्हाला मी मसाला तर दाखवलाच होता किती काढलेला आहे, तर वाटण कसं काढायचं म्हणून कच्च्या मसाल्यामध्ये सुरुवातीलाच दाखवलं होतं मी काय काय घेतलं होतं. तर अजून एकदा पुन्हा वापस सांगते तुम्हाला. मी धने घेतले होते, लसूण घेतला होता, कोथिंबीर घेतली होती, हिरवी मिरची, शेंगदाणे, चवीनुसार मीठ आणि हळद. आपल्याला एवढं वाटणाला लागणार आहे. आणि फोडणीसाठी थोडीशी मोहरी आणि एक टमॅटो बारीक चिरून घेतलेला. तर बघा मस्तपैकी छान असं वाटणाला तेल सुटायला लागले आता. आता आपण याच्यामध्ये घालून घेणार आहे शेंगा, ज्या की मी मिठाच्या पाण्यामध्ये थोडा वेळ ठेवल्या होत्या. तर ते बघा मस्तपैकी आता मिठाच्या पाण्यात ठेवलेल्या शेंगा आता आपण बाहेर ती काढू. आणि ह्या भाजीला थोडासा वेळ जास्त लागतो कारण उकडून घेतलेल्या शेंगा नाही आहेत, आपण अशा शेंगा कच्च्या शेंगा टाकणार आहेत त्याच्यामध्ये. उकडून घेतल्यावर पटकन भाजी होती, पण मग अशा शेंगा टाकल्याच्या नंतर जो शेंगाचा जो आरक आहे म्हणजे जी चव आहे ती पूर्णपणे छान अशी मस्त भाजीमध्ये उतरल्या जाते. तरी अशी पद्धत गावाकडे राहते, तर गावाकडे बनवतात अशी भाजी सेम.
तर मसाला फ्राय झाला आहे, आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊ चवळीच्या शेंगा मस्तपैकी छान धुवून घेतलेल्या आहेत मिठाच्या पाण्यामध्ये. आता मग मिक्स करायचं आणि रशाची भाजी बनवायची आहे आपल्याला. याच्यासोबत मस्तपैकी भात नाहीतर चपात्या बनवू आपण. तर तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात तर नक्की कमेंटमध्ये सांगा एकदा, आणि लाईक पण करा, सबस्क्राईब पण करा. मस्त मिक्स करून घेतलं आहे आता. आता आपण याच्यात घालून घेऊ पाणी. आपल्याला पाणी जेवढं घालायचं आहे तेवढं. तर मी याच्यामध्ये एक तांब्या पाणी घालते. मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलं होतं मी आधी अर्धा तांब्या, वापस त्याच्यामध्ये अजून एक तांब्या पाणी घालून घ्यायचं आहे. एक तांब्यामध्ये आपली भाजी मस्तपैकी भारी शिजून पण निघते आणि रसा पण राहतोय भाजीला. तर रशाची भाजी बनवते म्हटल्यावर पाणी थोडंसं जास्त लागणार आहे, कारण शिजायला त्याला वेळ लागेल. आणि एक फुल गॅसवरती मोठी उकळ काढून घ्यायची आहे आपल्याला. पाणी तर घातलेलंच आहे आपण. एक मोठी उकळ काढून घेऊ आणि झाकून ठेवून घेऊ. तर बघा मस्त वाटणामध्येच मीठ वगैरे सगळं टाकून घेतलेलं आहे आपण. आता मीठ टाकायचे तर काही गरज भाजीमध्ये. एक उकळ काढायची आपल्याला मोठी आणि त्याच्यावर झाकणी ठेवून घ्यायची नंतर. आणि नंतर कमी गॅसवरती आपल्याला भाजी शिजून घ्यायची ती एकदम कमी गॅसवर, म्हणजे छान शेंगा पण छान शिजल्या जातात आणि भाजीला पण छान चव येते कमी गॅसवरती शिजल्यावर. तर मोठी उकळ काढूस तर आपण त्याच्यावर दोन मिनटं झाकणी ठेवून घेऊ. एक मोठी उकळ काढल्याच्या नंतर गॅस कमी करायचा आहे आपल्याला. तर माझे व्हिडिओ जर आवडत असेल तर स्क्रीनवर दिलेल्या टॅबवर दोनदा टॅप करा, स्क्रीनवर दोनदा टॅप करा, म्हणजे लाईक पण होईल व्हिडिओला आणि सबस्क्राईब पण होईल. सबस्क्राईब पण करा व्हिडिओला, कमेंट पण करा. एक छानपैकी मस्त उकळ काढून घेऊ आणि कमी गॅसवरती भाजी ठेवून घेऊ. तर बघा क-, खूप साधी आणि सोपी भाजी, जास्त नाही लागत काही सामान वगैरे त्याला. आपल्या घरामध्ये जेवढं सामान आहे याच्यामध्ये जेवढं मसाले तेवढ्या मसाल्यामध्येच होती भाजी. कच्च्याला मसाल्यामध्ये भारी लागते खायला.
एक कप उकळ झाल्याच्यानंतर आपण त्याला गॅस थोडासा कमी करू. उकळ यायला लागली बघा आता. एक मोठी उकळ काढून घेते आणि गॅस कमी करायचा आहे आपल्याला. कमी गॅसवरती भाज्या शिजवून घ्यायच्या, मस्त लागतात खायला. तर बघा छानपैकी मस्त आता उकळ आलेली भाजीला. आता कमी गॅस करायचा आहे आणि तिला तिचं काम करून द्यायचं आहे. म्हणजे मस्तपैकी कमी गॅसवरती छान अशा शिंग शेंगा शिजणार आहेत त्या, कारण कच्च्या शेंगा टाकल्यामुळं वेळ थोडा जास्त घेतील. तर आपण आता कमी गॅस करू आणि भाजी मस्तपैकी शिजून देऊ. शेंगा शिजल्या म्हणजे आपली भाजी रेडी होणार आहे. शेंगा शिजूस तर हा जो रस्सा आहे तो पण तो पण थोडासा घट्ट होतोय, कारण थोडंसं पाणी जास्त घातलेलं आहे शेंगा शिजायसाठी. तर व्हिडिओ जर आवडत असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आता शेंगा शिजायला वेळ आहे, तर चला बाय.